हाय, हॅलो, नमस्कार. कशा आहात तुम्ही सर्व? I hope तुम्ही सर्व सेफ, सिक्युअर, हॅपी आणि तुमच्या जीवनामध्ये पॉझिटिव्ह कार्य करत असणार आहात. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत की तुमच्या पर्सनची काही एनर्जी येत आहे, असू शकतो तुम्ही ज्यांचा विचार करत आहात. तर येथे खूप जास्त पॉझिटिव्हिटी आपल्याला जाणवत आहे, एक सकारात्मक ऊर्जा जाणवत आहे, एक प्रकारे एनर्जी तुमची जी आहे ती खूप जास्त पॉझिटिव्ह येथे जाणवत आहे. तर नक्कीच काही सकारात्मक बदल तुमच्या जीवनामध्ये होत आहेत, तर ते बदल काय आहे ते आपण आजच्या व्हिडिओमध्ये कव्हर करणार आहोत. तर जे कोणी चॅनलवरती नवीन आहेत त्यांनी नक्की सबस्क्राईब करायचं आहे. ओम नमः शिवाय, हर हर महादेव, Shri Swami Samarth. My angel, spirit guides, divine energies, please guide me in this reading. कलेक्टिव्हची energy काय आहे, प्लीज गाईड मी. ओके, तर नक्कीच जे कोणी व्ह्युअर्स हा व्हिडिओ पाहत आहेत तर त्यांची ही एनर्जी आहे ती त्यांच्या एनर्जी फील्डमध्ये येथे दिसून येत आहे. एक स्पिरिच्युअल कनेक्शन त्यांच्या अराउंड आपल्याला दिसून येत आहे. So it's a very rare cards. So येथे दिसून येत आहे जे कोणी हा व्हिडिओ पाहत आहे त्यांच्या जीवनामध्ये नक्कीच एक डिवाइन लव्ह आपल्याला येथे दिसून येत आहे. एक स्पिरिच्युअल कनेक्शन एखाद्या व्यक्तीसोबत त्यांना दिसून येत आहे आणि सध्याची जी काही एनर्जी आहे ती खूप जास्त त्यांची पॉझिटिव्ह आपल्याला दिसून येत आहे, सकारात्मक त्यांची एनर्जी दिसून येत आहे. जे कोणी हा व्हिडिओ पाहत आहेत त्यांची सध्याची एनर्जी जी आहे ती खूप जास्त पॉझिटिव्ह आहे. एक प्रकारे आपण म्हणू ग्रोथकडे घेऊन चाललेली आहे. सध्याची तुमची जी काही जर्नी आहे त्यामध्ये तुम्ही एका चांगल्या विकासाच्या टप्प्याकडे पुढे जात आहात, अशा प्रकारची एनर्जी आपल्याला येथे दिसून येत आहे. मे बी असू शकतं काहींच्या जीवनामध्ये खूप काही संघर्ष आहे, त्यांच्या जीवनाशी निगडीत काही अडचणींना ते तोंड देत आहेत, परंतु येथे डिवाइन तुम्हाला गाईड करत आहे की तुमच्यातील जो शिवशक्ती एनर्जी आहे ती सध्या बॅलन्स झालेली आहे. एक प्रकारे आपण म्हणू की फाईव्ह डी मधील जे काही आपण म्हणतो ना रियुनियन आहे, तर त्या प्रकारचं रियुनियन तुमचं झालेलं येथे दिसून येत आहे. सो हे तिन्ही कार्ड आपल्याला इंडिकेट करत आहे की सध्याची जी काही एनर्जी आहे तर ती ग्रोथची आहे, विकासाची आहे, अशा प्रकारची एनर्जी येथे इंडिकेट होत आहे. तर पाहूया यामध्ये आणखीन डिवाइन मेसेजेस काय मिळत आहेत आपल्याला. तर हे रियुनियन जे तुमचं फाईव्ह डी मध्ये होत आहे, काहींच्या बाबतीमध्ये हे झालेलं आहे किंवा काहींच्या बाबतीमध्ये पुढील काही काळामध्ये होण्याचे खूप जास्त चान्सेस आपल्याला येथे दिसून येत आहे. मे बी काहींच्या जीवनामध्ये हे जे काही रियुनियन आहे, हे जे काही त्यांच्यातीलच शिवशक्तीचा जो बॅलन्स आहे, तुमच्यातीलच जे divine feminine divine masculine energy जी आहे ती एकत्र होणार आहे. तर या बाबतीमध्ये नक्कीच काहींच्या बाबतीमध्ये आपल्याला दिसून येत आहे पुढील काही दिवसांमध्ये म्हणजे काही आठवड्यांमध्ये ही जी काही एनर्जी आहे ती तुमची असणार आहे आणि तुमच्यातील जो काही शिवशक्ती एनर्जी आहे ती बॅलन्स होताना येथे दिसून येत आहे. एक जे काही डिवाइन लव्ह तुम्ही एक्सपिरियन्स करत आहात तर त्यांची येथे आपल्याला दिसून येत आहे एका प्रकारे युनियन स्टेज आलेली आहे. युनियन स्टेज मीन्स तुम्हाला जजमेंट येथे मिळालेलं आहे. मागील काही काळामध्ये खूप जास्त परिस्थिती डिसबॅलन्स होती, बट येथे रियुनियनचे साईन आपल्याला दिसून येत आहे. तुमच्या पर्सनचे आणि तुमचे भविष्यामध्ये रियुनियन होण्याचे खूप जास्त चान्सेस आहे. मे बी हे रियुनियन काहींच्या बाबतीमध्ये फाईव्ह डीमध्ये असेल तर काहींच्या बाबतीमध्ये थ्री डीमध्ये असण्याची खूप जास्त शक्यता येथे आहे. सध्या तुम्ही असू शकतं तुमच्या पर्सनपासून डिटॅच झालेले आहात, त्यांच्यापासून तुम्ही म्हणजे एक प्रकारे दुःखी एनर्जी नाही आहे, बट येथे तुम्हाला कुठेतरी समजलं आहे की की ह्या व्यक्तीच्या मागे जाऊन काही उपयोग नाही आहे, कारण की ती व्यक्ती दुसरीकडे कुठे नाही, सतत तुमच्या जवळपास आहे, अशी एनर्जी सध्याची तुमची आहे. असू शकतं आता काहीतरी तुमच्या कार्यक्षेत्रामध्ये बदल झालेला आहे किंवा राहण्याच्या ठिकाणामध्ये बदल झालेला आहे किंवा असू शकतं तुमच्या जे काही वर्क प्लेस आहे त्यामध्ये बदल झालेला आहे, जे काही तुमचं येणं जाणं आहे, एखादं ठिकाण तुम्ही चेंज केलेलं आहे आणि ज्या ठिकाणी तुम्ही गेलेले आहात तेथे गेल्यापासून तुम्हाला सतत तुमच्या जी काही व्यक्ती आहे त्यांची जे काही तुमचे कनेक्शन आहे, ट्विन फ्लेम कनेक्शन आहे, त्यांची एनर्जी तुम्हाला सतत जाणवत आहे. तेथे गेल्यापासून तुम्हाला सतत त्या व्यक्तीच्या निगडीत काही गोष्टी तुम्हाला दिसत आहेत, काही एनर्जी तुम्हाला जाणवत आहे आणि त्यामुळे तुम्ही दोघे जसं की इथून मागे तुम्हाला वाटत असेल की ती व्यक्ती दूर गेली आहे, ती व्यक्ती तुमच्या जवळ नाही आहे, ती व्यक्ती कधीही तुम्हाला भेटू शकत नाही, अशा प्रकारची जर तुमची एनर्जी होती तर त्यामध्ये चेंज होत आहे. कारण की आता सध्याची एनर्जी जाणवत आहे की जी काही तुमची एकटेपणाची एनर्जी होती तर येथे ही एकटेपणाची एनर्जी नाही आहे, तर एक एक येथे दिसून येत आहे की एक एक झाल्याची भावना आहे. असू शकतं तुम्हाला इथून मागे वा वाटत असेल की त्या व्यक्तीला तुम्ही नावं ठेवले असतील, त्या व्यक्तीला तुम्ही बोलले असाल, त्यांच्याशी वादविवाद केले असतील, काही संघर्षही तुमच्यामध्ये झाले असतील, परंतु येथे एनर्जी आता दिसून येत आहे की येथे पॉझिटिव्हिटी येत आहे, सकारात्मकता तुमच्या नात्यामध्ये येत आहे. जरी तुमचा ट्विन फ्लेम तुमच्यापासून दूर असेल, नो कॉन्टॅक्ट सिच्युएशन, जरी ती व्यक्ती तुमच्यापासून दूर असेल, नो कॉन्टॅक्ट सिच्युएशन असेल, बट येथे आपल्याला युनियन होताना दिसून येत आहे. तर तुम्ही आता इथून पुढच्या जर्नीमध्ये कधीही एकटे राहणार नाही अशी एनर्जी येथे आहे, कारण की खूप जास्त पॉझिटिव्ह साईन आपल्याला येथे मिळालेले आहेत. तर पाहूया आणखीन आपल्याला डिवाइन काय गाईड करतंय. ओके, तर मागील काही काळामध्ये काही आरोप झाले होते तुमच्या नात्याच्या संदर्भात, येथे दिसून येत आहे. लोकांनी तुम्हाला खूप जास्त टार्गेट केलं होतं, बदनाम केलं होतं. हे जे काही तुमचं कनेक्शन आहे त्याला कुठेतरी एक प्रकारे चुकीचं समजलं होतं, एक प्रकारे कुठेतरी त्याला एक वेगळाच अँगल देण्यात आलेला होता की कदाचित असू शकतं हे फक्त एक फिजिकल कनेक्शन आहे आणि त्यामुळे हे सर्व होत आहे. मे बी असू शकतं काही लोक जे आहेत यामधील ते मॅरिड असू शकतात किंवा काहींचं रिलेशनशिप थोडंसं त्यामध्ये डिफरन्सेस असू शकतात, एज एज डिफरन्स असू शकतो किंवा इतरही काही कारणं असू शकतात आणि त्यामुळे येथे कुठेतरी तुमच्या रिलेशनशिपला खूप जास्त तुमच्या घरातीलच लोकांनी येथे टार्गेट केलेलं होतं आणि ते आरोप तुमच्यावरती करत होते सतत आणि त्यामुळे तुम्ही खूप जास्त दुःखी व्यथित होतात. तर आता सध्याची एनर्जी आपल्याला दिसून येत आहे खूप जास्त पॉझिटिव्ह आहे आणि एक मॅच्युरिटीची एनर्जी आहे. तर मागील काही काळामध्ये असू शकतं तुम्ही खूप जास्त त्या व्यक्तीशी कनेक्टेड होतात, खूप जास्त तुम्हाला वाटत होतं की ती व्यक्ती येईल, कधी येईल, कधी येईल, अशा प्रकारची तुमची ऊर्जा होती आणि सतत तुम्ही त्या व्यक्तीच्या पाठीमागे एक प्रकारे अनेक दिवसांपासून असू शकतं, काहींच्या बाबतीमध्ये वर्षांपासून एनर्जी सेंड करत होते, परंतु त्या एनर्जीतून तुम्हाला काही आउटकम मिळत नव्हता. तर येथे डिवाइन तुम्हाला आता सध्या खूप जास्त एक दिसून येत आहे, मॅच्युरिटी तुमच्यामध्ये आलेली आहे. जरी तुम्हाला वाटत असेल की काही कम्युनिकेशन नाही होत, ते व्यक्ती दूर गेलेली आहे, तुम्ही सध्या डिटॅचमेंटमध्ये आहात, तर नक्कीच येथे ह्यामागे सुद्धा डि डिवाइनचा काहीतरी प्लॅन आहे. तर नक्कीच येथे दिसून येत आहे आपल्याला सेवन ऑफ सॉर्ट्सचं कार्ड इंडिकेट करत आहे. भूतकाळातील गोष्ट भूतकाळात ज्या काही गोष्टी झाल्या त्यामध्ये तुम्ही त्या सारख्या सारख्या आठवून इथून मागे खूप जास्त स्वतःला त्रास करून घेतलेला आहे, परंतु आता कुठेतरी सकारात्मक बदल तुमच्यामध्ये होत आहे. एक स्टॅबिलिटी तुमच्या सिच्युएशनमध्ये, नात्यामध्ये, संदर्भामध्ये येत आहे. Because येथे दिसून येत आहे द मॅजिशियनचं कार्ड आहे. द मॅजिशियनचं कार्ड येथे इंडिकेट करत आहे की तुम्ही तुमच्या जीवनाचे जादूगार आहात आणि तुम्ही तुमच्या जीवनामध्ये एक प्रकारे मिरॅकल अट्रॅक्ट करत आहात. असू शकतं तुमची जी काही सध्याची सिच्युएशन आहे ती एका वर्षापासून खूप जास्त तुमच्या जीवनामध्ये तुम्हाला ह्या सिच्युएशनबद्दल किंवा ह्या नात्याबद्दल किंवा ह्या जर्नीबद्दल तुम्हाला अवेकनिंग झालेलं आहे. तर याची पुढची स्टेप आता आपल्याला दिसून येत आहे. तुमचं जो कोणी पर्सन आहे, तुमची जी कोणी व्यक्ती आहे जी ज्यामुळे तुम्हाला सध्या वाटत आहे की ती व्यक्ती तुमच्यापासून दूर आहे, तर येथे तशी सिच्युएशन नाही आहे. Because ती व्यक्तीसुद्धा तुमची खूप जास्त आठवण काढत आहे, खूप जास्त मिसिंग एनर्जी आहे आणि काही गोष्टी त्यांनाही तुमच्याशी बोलायच्या आहेत, बट सध्या काही प्रॉब्लेमॅटिक सिच्युएशन आहे. असू शकतं तुम्ही स्वतः तयार नाही आहात त्या गोष्टीसाठी, त्या व्यक्तीला फेस करण्यासाठी, त्या व्यक्तीच्या समोर जाण्यासाठी, त्या व्यक्तीला मनातील गोष्टी सांगण्यासाठी किंवा त्या व्यक्तीकडून ऐकून घेण्याच्या घेण्यासाठी. तर येथे तुम्ही दोघंही मिरर सोल आहात एकमेकांचे, त्यामुळे तुम्ही त्या व्यक्तीच्या समोर जाऊ शकत नाही आणि कारण की सध्या तुम्ही you are not ready, you are not ready for that. So येथे दिसून येत आहे, असू शकतं काहींच्या बाबतीमध्ये फक्त सोशल मीडिया थ्रू काही तुमचं बोलणं होत असेल किंवा काही थोडंफार जास्त नाही होत इथे दिसून येत आहे, थोडंफार काही तुमचं हाय हॅलो कॉन्व्हर्सेशन होत आहे, अशा प्रकारची एनर्जी येथे दिसून येत आहे. But you are connected.
बट सध्याची ही एनर्जी आहे त्यामध्ये चेंज होत आहे, एक प्रकारे बदल होत आहे. तर एक प्रकारे तुमच्या नात्यामध्ये समृद्धता येत आहे. खूप जास्त पॉझिटिव्ह कार्ड आलेले आहे, जजमेंटचं कार्ड आलेले आहे, तसेच फोर ऑफ वॉन्डचं कार्ड आलेलं आहे, सो मॅजिशियनचं कार्ड आलेलं आहे. तर हे खूप रेअर आपल्याला कार्ड्स मिळालेले आहेत आज. So claim it this reading, it's a very positive sign for you. I claim it म्हणून तुम्हाला कमेंट करायचे आहे, तसेच तुमच्या इष्टदेवतेच्या नावानेही तुम्हाला कमेंट करायचे आहे. एका वर्षापासून तुम्ही ह्या जर्नीमध्ये आहात, काहींच्या बाबतीमध्ये अशी सिच्युएशन आहे. तर आता हळूहळू तुमच्या पर्सन, तुम्ही डिटॅच का होत आहात की कारण की हळूहळू तुमच्या पर्सनचीही येथे अवेकनिंग सुरू झालेली आहे. जर त्यांनी इथून मागे ह्या कनेक्शनला डिनाय केला असेल, म्हणजे हे कनेक्शन खरं नाही अशा प्रकारे जर त्यांनी तुम्हाला दूर लोटलं असेल, बट येथे दिसून येत आहे की त्या दूर लोटण्यामागेही काही कारणं होते. तर ते कारणं काय होते पाहून घेऊया. Divine please guide me, my angel spirit guides please guide me, की ह्या सर्व गोष्टीमागे कारण काय होतं. ओके, तर नक्कीच येथे दिसून येत आहे बॉटमची एनर्जी आहे टॉवर मोमेंट. तर नक्कीच ज्यावेळेस तुमचं आणि त्या व्यक्तीचं नो कॉन्टॅक्ट म्हणजे सेपरेशनमध्ये तुम्ही गेलात, असू शकतं पहिले काही तुमच्यामध्ये बोलणं झालं असेल, काही तुमच्यामध्ये थोडा वेळ जो असेल, थोडा कालावधी जो असेल तो तुमच्यासाठी चांगला होता, त्यांच्यासाठीही चांगला होता आणि त्यामध्ये तुम्ही खूप जास्त खुश होतात, आनंदी होतात. परंतु दूर गेल्याच्या नंतर येथे खूप जास्त टॉवर मोमेंट त्यांच्या जीवनामध्ये आलेला आहे. जशा प्रकारे तुम्हाला खूप जास्त दुःख झालं, त्रास झालं, तर नक्कीच त्यांच्याही मनामध्ये त्याच प्रकारच्या भावना होत्या, त्याच प्रकारचं एक प्रकारे आपण म्हणू एक अटॅचमेंट होतं आणि ते दूर झाल्यामुळं खूप जास्त येथे दुःखी एनर्जीमध्ये ते होते. जसे तुमचं जीवन उद्ध्वस्त झालं होतं, तुम्हालाही वाटत होतं की आता पुढे काही नाही होणार, आता हे सगळं संपलंय, तसंच त्यांचीही एनर्जी येथे होती. परंतु ते ह्या गोष्टीला फेस करू शकत नव्हते, कारण की आपल्याला येथे दिसून येत आहे ती व्यक्ती जी आहे ती आणि तुम्ही एकच आहात. सो त्यामुळे येथे जशा तुमच्या भावना होत्या तसेच ती व्यक्तीसुद्धा त्याच्या मनामध्ये त्या प्रकारच्या भावना होत्या, परंतु त्या कशा बोलायच्या, पुन्हा रिजेक्शन मिळेल का, काही नकार मिळेल का, काही होईल का, काही निगेटिव्हिटी होईल का, अशा प्रकारची निगेटिव्ह एनर्जी खूप जास्त त्या व्यक्तीच्या मनामध्ये होती. आणि हे रिलेशनशिप माझ्यासाठी चांगलं नाही आहे किंवा योग्य नाही आहे किंवा मी ह्या रिलेशनशिपसाठी लायक नाही आहे, अशा प्रकारची एनर्जी त्यांची येथे होती. आणि यामध्ये एखाद्या आजूबाजूच्या निगेटिव्ह लोकांनी त्यांना खूप जास्त भीती दाखवल्याची सुद्धा येथे एनर्जी आहे की तू या कनेक्शनमध्ये जाऊ नको, नाहीतर तुझं चांगलं होणार नाही, अशा प्रकारची एनर्जी येथे दिसून येत आहे. तर ती व्यक्तीही हाच विचार करत होती की हा हे जे कोणी आहे व्यक्ती, हे जे कोणी माझा ट्विन फ्लेम आहे तर तो माझ्यासाठी परफेक्ट पार्टनर आहे, हे हेही त्या व्यक्तीला जाणवलं. आणि त्यानंतर आता हळूहळू त्या व्यक्तीची अवेकनिंग होत आहे, त्या व्यक्तीला ह्या गोष्टी समजत आहे अँड ती व्यक्ती तुमच्याकडे येण्यासाठी तयार होत आहे. But I think so you are not ready now. तुम्ही सध्या रेडी नाही आहात, कारण की तुम्हाला असं वाटत आहे की यामध्ये काहीतरी रिस्क आहे आणि सध्याची जी काही तुमची सध्याची कंडिशन आहे, तुमची फॅमिली असू शकते, तुमचे असू शकते ज्यांचे लग्न झाले त्यांचे मुलं बाळं असू शकतात, ह्यामध्ये अडचणी असू शकतात. तर यामध्ये दिसून येत आहे तुम्ही रिस्क घेण्यासाठी तयार नाही आहात. पाहूया यामध्ये युनिव्हर्स आपल्याला काय गाईड करतोय. Universe please guide me. तर येथे दिसून येत आहे पॉसिबिलिटीजचं कार्ड आहे. पॉसिबिलिटीजचं कार्ड इंडिकेट करत आहे ज्या काही गोष्टी तुम्ही जीवनामध्ये पाहिजे आहेत तुम्हाला, तर त्या तुमच्याकडे नक्कीच येणार आहे, शक्यता आहे. तर त्या बाबतीमध्ये होपफुल तुम्हाला राहायचं आहे. जे काही तुम्ही तुमच्या रिलेशनशिपच्या बाबतीमध्ये विचार करत आहात की अशा प्रकारे ह्या गोष्टी व्हायला पाहिजे, तर त्या गोष्टी त्यामध्ये युनिव्हर्स कार्य करत आहे. युनिव्हर्सची रचना तुमच्यासाठी आहे. तर नक्कीच भविष्यामध्ये यामध्ये आपल्याला चांगली शक्यता दिसून येत आहे. युनिव्हर्स यामागे कार्य करत आहे. युनिव्हर्स तुमच्या पर्सनचीही अवेकनिंग करताना येथे दिसून येत आहे. तर करेज निर्माण करत आहे ते सुद्धा तुमच्याकडे येण्यासाठी, काही गोष्टी तुम्हाला एक्सप्रेस करण्यासाठी ते सुद्धा त्यांच्या मनामध्ये धैर्य निर्माण करत आहे. युनिव्हर्स यामध्ये तुम्हाला धैर्य निर्माण करत आहे. तर त्या व्यक्तीची ही एनर्जी आपल्याला दिसून येत आहे, एकटेपणाची आहे, अलोननेसची आहे. तर नक्कीच जशा प्रकारे तुम्हाला एकटेपणा जाणवत आहे किंवा असं वाटत आहे की ती व्यक्ती तिकडं एकटी राहून खुश आहे, तर तसं नाही आहे. तर दिसून येत आहे ती व्यक्तीसुद्धा एकटीच आहे आणि अलोननेसमध्ये आहे. अँड आता हळूहळू अवेअरनेसमध्ये ती व्यक्ती येत आहे. मी जसं तुम्हाला सांगितलं की अवेकनिंग होत आहे, सो ही अवेकनिंग प्रोसेस सुरू आहे आणि हे ज्या काही गोष्टी मागे घडल्या त्यामधून त्यांना आता काही गोष्टींबाबतीत ते अवेअर होताना आपल्याला दिसून येत आहे. One last message. तर इंटिग्रेशन नक्कीच मी जसं तुम्हाला सांगितलं की तुमच्यामध्ये आणि त्यांच्यामध्ये एक प्रकारे युनियन होत आहे. तर हे युनियनचं साईन आहे. So claim it this reading, I claim my union असंही तुम्हाला म्हणायचं आहे. रियुनियन म्हणून सुद्धा तुम्ही कमेंट करू शकता, जय शिवशक्ती म्हणून सुद्धा कमेंट करू शकता, राधाकृष्ण म्हणून सुद्धा तुम्ही कम कमेंट करू शकता. तर अशा प्रकारची एनर्जी आपल्याला इथे दिसून येत आहे. राधे राधे, राधे कृष्ण, जय शिवशक्ती, अशा प्रकारचे तुम्हाला कमेंट करायचे आहेत. तर हा लास्टचा मेसेज होता. पार्टिसिपेशन, तुमच्या जीवनामध्ये नवीन नवीन गोष्टी ॲड होत आहे आणि आपल्याला दिसून येत आहे. त्यामध्ये सध्या तुमच्या जे काही सध्याचं जीवन आहे त्यामध्ये तुम्ही एका शांत पीसफुल लाईफकडे जात आहात. एक प्रकारे तुमच्या जॉबमध्ये सुद्धा सिक्युरिटी मिळत आहे तुम्हाला आणि भविष्यामध्ये यामध्ये आणखीन ग्रोथ होताना आपल्याला दिसून येत आहे. तुमचं आणि तुमच्या पर्सनचं सोल मर्जिंग झालेलं सुद्धा येथे आपल्याला दिसून येत आहे. रियुनियनचे चान्सेसही येथे खूप जास्त आहेत. सो I think so की हे सर्व पॉझिटिव्ह मेसेजेस आहेत. सो तुम्हाला ही रीडिंग क्लेम करायची आहे. तुमच्या इष्टदेवतेच्या नावाने तुम्हाला कमेंटही करायची आहे. ज्यांना ज्यांना रीडिंग रेझोनेट झाली त्यांनी नक्की क्लेम करा. तुमच्या इष्टदेवतेच्या नावाने कमेंट करा, लाईक करा, शेअर करा आणि ज्यांना गरज असेल त्यांना नक्की शेअर करा. So thank you so much.